हॅलो फ्रेंड्स, Flavours Treasureच्या ट्रॅडिशनल ट्रेजरमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजच्या भागामध्ये आपण आंबाड्यावरती माळण्यासाठी फुलांची वेणी कशी तयार करायची ते बघणार आहोत. सणासुदीला किंवा घरात आपल्या काही जर कार्यक्रम असेल तर त्या त्यावेळी आपल्याला केसात माळण्यासाठी फुलांची वेणी किंवा गजरे हवे असतातच आणि विकत घ्यायला गेल्यावरती बऱ्यापैकी महाग पण असतात. मग हेच गजरे किंवा फाती वेणी हे आपण जर घरच्या घरीच तयार केलं तर किती छान होईल ना. आपल्याला किती लांब वेणी हवी आहे त्या हिशोबाने आपण अशा प्रकारे पायाच्या अंगठ्यामध्ये किंवा कुठल्याही खिळ्यात किंवा खुंटीला असा दोरा अडकवून तो डबल करून घ्यायचा आहे आणि तिथं शेवटला त्याला गाठ मारायची आहे. आणि आपल्याला जे हवं असेल फुलांचा गजरा किंवा फाती वेणी ती फुलं आपण याच्यामध्ये अशा प्रकारे अरेंज करायची आहेत. पहिल्यांदा ह्या दोऱ्याच्या लूपमध्ये दोन्ही दोऱ्यांच्या मधून फूल ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरून तिसरा दोरा जो आहे वरच्या बाजूचा एक्स्ट्रा आपण ठेवलेला तो त्या फुलावरून आणि त्या दोऱ्यांवरून पलीकडे घालून परत त्याच्यावरती अशा रीतीने गाठ मारलेली आहे. अशा प्रकारे सर्व फुलं आपण एका पाठोपाठ एक व्यवस्थित अरेंज करून घ्यायची आहेत. प्रत्येक वेळी दोरा घट्ट ओढून ही गाठ घट्ट करायची आहे, जेणेकरून फूल तिथे अगदी व्यवस्थित पॅक होऊन जाईल. साधारण जेवढ्या साईजचा गजरा करायचा असेल त्याच्या तिप्पटीपेक्षा जास्त दोरा या संपूर्ण प्रोसेसला लागतो. इथे मी माझ्याकडे असलेली shevantichi फुले वापरलेली आहेत, कारण त्यावेळी तीच अवेलेबल होती, त्यामुळे त्याचाच गजरा किंवा वेणी किंवा फाती तयार करून दाखवलेली आहे. तुमच्याकडे जर गुलाबाची फुलं असतील छोटी छोटी तर तीसुद्धा इथं तुम्ही या फुलांसोबत वापरू शकता. चकचकीत कागद असतील तर ते सुद्धा बारीक बारीक कट करून याच्यामध्ये वापरता येतात. त्याशिवाय या गजऱ्यामध्ये घालण्यासाठीची अशी गवताची किंवा एक प्रकारची वनस्पतीची पानं असतात ती पण याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. जर तुम्ही देवीसाठी ही वेणी तयार करत असाल तर हे जे दोरा पायामध्ये अडकवला आहे तो तसा न अडकवता कुठल्याही उभट अशा भागामध्ये खिळा असेल किंवा खुंटी असेल अशा ठिकाणी तो अडकवायचा आहे आणि त्याच्यामध्ये याच प्रोसिजरनी नंतर अशा प्रकारची वेणी तयार करायची आहे. सुरुवातीला जेव्हा आपण हा दोरा अंगठ्यामध्ये गुंडाळून घेतलेला होता त्यावेळी एक दुसऱ्या एंडला गाठ मारण्याच्या आधी थोडासा दोरा शिल्लक ठेवायचा आहे, जेणेकरून काय होतं की आपल्याला केसामध्ये माळताना दोन्ही बाजूला मग एक्स्ट्रा दोरा असतो जो बांधण्यासाठी आपल्याला उपयोगाला येतो.
अशा प्रकारे इथं व्यवस्थित एंडला पुन्हा गाठ मारून घ्यायची आहे. अशा रीतीने वेगवेगळ्या रंगांची वेगवेगळ्या प्रकारची फुलं व्यवस्थित कॉम्बिनेशन करून जर तुम्ही याच्यामध्ये वापरली तर सुंदर सुंदर प्रकारचे वेणी तयार होऊ शकतात. व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच घरी प्रयत्न करा आणि कसं झालं आहे ते मला कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.